नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदाची मकर संक्रांती म्हणजेच मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये कधी आली आहे, कशावरती आली आहे, कोणता रंग आपण घालायचा नाही, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात. असे म्हणतात, मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो असे म्हटले जाते. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप दान अवश्य करावीत. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती कधी येणार, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या दिशेत जात आहे, त्याचा पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फळ, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही सगळी माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्वाचं स्थान आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करतो. आपण नेहमीच पाहत आलोय की मकर संक्रांती हा सण चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला असं क्वचित घडतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे. या वर्षीची मकर संक्रांती ही बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या पुण्यकाळात आपण काय करायचं तर महिलांनी वाण वसा करून घ्यावा, वाण द्यावा, दान आपण करू शकता, जप करू शकता. आ यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे आणि को कोणतं परिधान तिनं काय परिधान केलं आहे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात, म्हणजे त्या वस्तू आपण घालायच्या नसतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन हा वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशरचा टिळासुद्धा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. तिने वासाकरता जाईचे फूल देखील घेतलेले आहे. अर्थ तिने मोती धारण केलेला आहे. वार, नाव, नक्षत्र अनुराधा आहे. वार, नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू सर्व महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान म्हणजेच नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण आपण सर्वजण साजरा करतो. यंदा भोगी हा सण मंगळवार दिनांक तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांती आणि पंधरा जानेवारीला किंक्रात हा सण म्हणजेच त्या दिवशी आपण लहान मुलांचे बोरन्हाण करत असतो. हा सण साजरा केला जातो. किंक्रात म्हणजे करिदिनसुद्धा असते. किंक्रात ही पंधरा जानेवारीला दोन हजार सव्वीसला आहे. त्या दिवशी लहान मुलाची बोरन्हाण देखील करतात. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या आणि गोड गोड. तुम्ही कुठून बघ माझे व्हिडिओ कुठून बघता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अशी चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. तर या पर्व काळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्यांचं दान करावं, अन्नदान करावं, फळांचं दान करावं. दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करू शकतो. तसंच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकतो. आता ह्या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा, उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तूसुद्धा दान केल्या जातात. आपल्याला आपापल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्की करा. देश हा कृषीप्रधान आहे. बघा, मकर संक्रांतीच्या वेळेस आपल्या शेतामधील सुद्धा वानवळा सगळा काढायला येत असतो. त्यामध्ये सगळ्या विविध प्रकारच्या भाज्या ह्या देखील आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळतात. या सर्व भाज्या आपण सर्वांमध्ये वाटून खाव्या किंवा या भाज्यापासून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. राजा या दिवशी त्याच्या शेतीचीही पूजा करत असतो. या दिवसामध्ये खूप थंडी असते आणि तिळामध्ये खूप उष्णता असते, म्हणून आपण एकामेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. संक्रांतीच्या काळामध्ये पवित्र नद्यामध्ये स्नान करायला फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस तिळाप्रमाणे मोठा होतो आणि रात्र लहान होत असते. दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांती संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात. आणि यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने ही साडी वर्ज्य करायची आहे, घालायची नाहीत. पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाचा गजरासुद्धा घालायचा नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय, सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यात काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होतो. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावा, तसेच तुळशीला देखील तुपाचा दिवा लावा. इथे आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगू सांगायची आहे, म्हणजेच यावर्षी दोन पंचांगात वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगातली माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगामध्ये काळा रंग वर्ज्य करायला सांगितला आहे आणि आपल्या कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगात पंचांगात पिवळा रंग वर्ज्य करायला सांगितला आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच वर्ज्य करायचा होता. तर अशा पद्धतीने यावर्षी मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा तिथीचा आपण सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक येईल. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, या दिवसात आपलं शरीर थकल्यासारखं होतं, ऊर्जेचं प्रमाण कमी होतं. तिळगुळ खाल्ल्यानं शरीरातील ताकद वाढते.
गु तिळामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि गुळामुळे आपले रक्त शुद्ध ठेवते. म्हणूनच आपण तिळगुळ ह्या थंडीच्या दिवसामध्ये एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला संदेश परंपरेतला नाही, मानसिक आरोग्यासाठी खूप सुंदर आहे. नात्यातील गोडवा वाढवणारा. म्हणूनच महिलांनी या दिवशी एकमेकींना सुवासिनीचं पान देणं किंवा साखर वाटप करणं हे सगळं या सणाचं खरं सौंदर्य आहे.